नमस्कार, जवाहर Navodaya विद्यालय प्रवेश परीक्षा अंकगणित अभ्यासमालेच्या सतराव्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अभ्यासत आहोत अपूर्णांकावरील मूलभूत क्रिया आणि त्याच घटकावर आधारित वेगवेगळी उदाहरणं आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. पहिलं उदाहरण आहे बघा. या उदाहरणाकडे पाहिल्यानंतर तुम्हाला या आधी आपण शिकलेलो होतो पदावली किंवा कंचे भागू बेव शिकलेलो होतो, त्याची आठवण झाली असेल. त्याच नियमाचा आधार घेऊन आपल्याला हे उदाहरण सोडवायचे आहे. चला सुरुवात करूया. पहिल्यांदा कंस आहे, तर कंसामध्ये काय आहे, दोन छेद तीन अधिक चार छेद नऊ. आता छेद समान करायचा आहे तर आपण यांचा गुणाकार करत होतो, पण आता आपण ऍडव्हान्स जात आहोत, त्यामुळे यांचा दोघांचाही गुणाकार न करता या दोघांपैकी आपण एकालाही रूपांतर करू शकतो का, म्हणजे तीनला नऊ मध्ये करू शकतो का? करू शकतो. नऊला तीन मध्ये करू शकतो का? करू शकतो, पण त्याला भागाकार करणे थोडी उलट पद्धत आहे. तर आपण काय करूया, तीनला नऊ मध्ये कन्वर्ट करू. मग कसं होणार, याला तीन ने गुणावं लागेल, मग याला पण तीन ने गुणूया. चला याचा पुढे केल्यानंतर काय होणार, तीन बेत्रिक सहा आणि तीन त्रिक नऊ आणि इकडे चार छेद नऊ. आता इथे काय होणार, सहा आणि चार म्हणजे सहा आणि चार दहा छेद नऊ झाला. तर पुढे चे म्हणजे कंचे, मग दहा छेद नऊ गुणिला तीन छेद पाच. याचं काय होणार, आपण गुणाकार करत असताना क्रॉस जे असतील ते त्यांचं छोटं रूप म्हणून या ठिकाणी कापून टाकूया. म्हणजे पाच एक पाच, पाच दुने दहा, याला पण तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला काय मिळालं, बे एक बे आणि तीन एक तीन, दोन छेद तीन मिळाला. दोन छेद तीन मिळाल्याच्या नंतर पुढे जाऊया. नंतर काय आहे आपला कंचे झाला, आता भाग आला भाग, तर भागीला एक पूर्णांक दोन छेद तीन आहे. तर एक पूर्णांक दोन छेद तीन ला आपण अंशाधिक पूर्णांकात म्हणजे अंश आणि छेदाच्या रूपात मांडणी करूया. तर याचा काय होणार, तीन एक तीन आणि दोन पाच छेद तीन होणार, म्हणजे भागीला पाच छेद तीन. तर हे भागीला पाच छेद तीन आहे, तर याचं आपण गुणाकाराच्या स्वरूपात मांडतो आणि याचा व्यस्त करतो भागाकार करत असताना. मग करा दोन छेद तीन गुणिला तीन छेद पाच. परत आपण क्रॉस करून घेऊया, तीन एक तीन आणि तीन एक तीन, याचा अंतिम काय आला, बे एक बे आणि पाच एक पाच. हे आपण का पाहायचं कसं हे समजलं असेल तुम्हाला. लघुरूप करताना आपण हे पाहिलं होतं. काय आला, दोन छेद पाच आला आणि आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. आता गुणाकाराकडे जाऊया आपण. दोन छेद पाच दोन छेद पाच गुणिला याचा पण छोटं रूप अंशाधिक अपूर्णांकात करूया. चार एक चार आणि एक पाच म्हणजे पाच छेद चार अशा पद्धतीने हे. तर परत आपण छोटं रूप करून घेऊया. पाच एक पाच, पाच एक पाच, बे एक बे, बे दुने चार, वरती काय आला एक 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 आणि खाली दोन म्हणजे एक छेद दोन. आता वजाबाकीकडे जाऊया. उणे एक छेद तीन. आता छेद समान करावा लागेल आपल्याला. छेद समान करण्यासाठी या दोघांचाही गुणाकार करावा लागेल, म्हणजे बे त्रिक सहा आणि तीन एक तीन उणे बे एक बे, अशा पद्धतीने एक छेद सहा आपल्याला उत्तर मिळेल. तर आहे का पर्यायामध्ये एक छेद सहा आहे, म्हणजे हे त्याचं उत्तर असेल. अशा पद्धतीने step by step step by step एक एक जर गेला आपल्याला तर ते जास्त कठीण वाटणार नाही. असं एकदा पाहिल्यानंतर आपल्याला हत्ती खूप मोठा आहे असं दिसते ना, पण त्या हत्तीचं मग पाय पाहायचे, कान पाहायचे, शेपूट पाहायचं, असं एक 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 जेव्हा आपण करायला जाऊ तेव्हा ते सगळं हत्ती पूर्ण आपला कंप्लीट होऊन जाईल. तर चला दुसरं उदाहरण पाहूया आपण. या ठिकाणी पण तोच फॉर्म्युला आहे, पण या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट दिसत असेल की प्रत्येकाच्या छेदामध्ये एक आहे आणि एक छेद त्याचा असतो पूर्णांक संख्येचा. तर याला आपण अंशाधिक पूर्णांकामध्ये कन्वर्ट करूया सर्व सर्व जे पद आहेत त्यांना. मग काय होणार, तीन एक तीन आणि दोन पाच छेद एक अधिक बे एक बे आणि दोन चार छेद एक गुणिला चार चार आणि तीन सात छेद एक गुणे दोन आणि चार सहा छेद एक, अशा पद्धतीने आपल्याला ते त्याचं रूप मिळालं. आता हे छेद न वापरता सुद्धा आपण करू शकतो, पण सोपंच आहे, करून टाकू सरळच. मग पहिल्यांदा गुणाकार काय होणार, अठ्ठावीस छेद एक, नंतर बेरीज पाच छेद एक आणि अठ्ठावीस छेद एक काय होणार, तेहतीस छेद एक उणे सहा छेद एक. तर तेहतीस मधून सहा गेल्यानंतर किती होणार, सत्तावीस छेद एक. तर पर्यायामध्ये आहे का सत्तावीस छेद एक? नाही, इथे एक छेद सत्तावीस आहे, पण एक छेद सत्तावीस म्हणजे काय सत्तावीस छेद एक नाही आहे. आपल्याला बऱ्याच वेळा कन्फ्यूज करू शकतो अशा प्रकारचा पर्याय, पण त्याचा कारण आपलं उत्तर चुकलेलं असेल म्हणून त्याला गोल करून टाकणार, पण हे आपल्याला बुचकड्यात टाकण्यासाठी अशा प्रकारचे पर्याय असतात. काळजीपूर्वक लक्ष द्यायचं त्याच्याकडे, कारण एक छेद सत्तावीस आणि सत्तावीस छेद हे एकमेकाच्या व्यस्त आहेत, सारखी नाही त्यांची किंमत. तर आता याच्या बरोबर कोणाची किंमत असू शकते पहा, आपण इथून सुरुवात करूया. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि दोन सत्तावीस, सत्तावीस छेद एक आला, म्हणजे या अपूर्णांकाची किंमत याच्या बरोबर आहे. आता बाकीच्यांची पण पाहून घेऊ आपण सरावासाठी.
बत्तीस एक बत्तीस आणि बत्तीस आणि दोन चौतीस छेद एक होते. याचा बेदुने चार आणि एक पाच म्हणजे पाच छेद दोन होते. अशा पद्धतीने त्याच्या किमती होतात. तर इथे सत्तावीस छेद एक आहे. आता आपल्याकडे पर्यायामध्ये छेदाच्या स्वरूपामध्ये दिलं असल्यामुळे आपण हे छेदाच्या स्वरूपामध्ये केलं. नाही जर केलं असतं तर काय झालं असतं, सत्तावीस उत्तर आलं असतं आपल्याला छेद न लिहिता. सत्तावीस आलं असतं म्हणजे सत्तावीसचा छेद एक असता आणि त्याचं छोटं रूप हे छोटं रूप किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे तो, आणि हा अंशाधिक अपूर्णांक आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळे पर्याय येऊ शकतात, त्याची पण तयारी ठेवायची. चला आता हे शाब्दिक उदाहरण आहे. शाब्दिक उदाहरणासाठी मी आधीपासूनच दर प्रत्येक भागामध्ये सांगतो की वाचन खूप महत्वाचं आहे बाबू, वाचनाशिवाय पर्याय नाही. वाचन अवांतर वाचन करा, वारंवार वाचन करा, जास्ती वाचन करा, तीव्र वाचन करता आलं पाहिजे, जलद गतीने वाचन करता आलं पाहिजे. हे करत असताना आपल्याला आकलन होत जाईल आपोआप. तुम्ही आपोआप वाचन करा, आपोआप आकलन होत जाईल, कोणी समजावून सांगण्याची गरज नाही. तर त्यासाठी तुमचं वाचन असलं तर आकलन होईल आणि आकलन असलं तरच या प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे ते तुम्हाला मांडता येईल. मांडता येईल तर सोडवता येईल आणि सोडवता येईल तर उत्तर येईल. म्हणून वाचन महत्वाचं आहे. तर चला सुरुवात करूया. एक दुधाची टाकी काठोकाठ भरली आहे. दुधाची टाकी आहे, हे आकृती काढण्याची गरज नाही, मी तुम्हाला फक्त समजून सांगण्यासाठी काढत आहे. काठोकाठ भरली तर हिच्यामध्ये किती मावते, अठ्ठेचाळीस लिटर दूध मावते, अठ्ठेचाळीस लिटर. तर ती सात छेद बारा एवढी भरलेली आहे, सात छेद बारा. मग अठ्ठेचाळीसच्या सात छेद बारा म्हणजे अठ्ठेचाळीस गुणिले सात छेद बारा, मग बारा एक बारा, बारा बारा चो अठ्ठेचाळीस एवढा आला म्हणजे सात चो अठ्ठावीस, अठ्ठावीस छेद एक म्हणजेच अठ्ठावीस. तर किती भरलेली आहे ती, सात छेद बारा म्हणजेच अठ्ठावीस एवढी भरलेली आहे, अठ्ठावीस लिटर. अठ्ठेचाळीस लिटर पूर्ण क्षमता आहे, अठ्ठावीस लिटर भरलेली आहे. मग पुढे काय म्हणते, त्यातील, त्यातील म्हणजे कुठून, हे अठ्ठावीस लिटर जे भरलेली आहे यामधील एक छेद दोन दूध काढून टाकले. एक छेद दोन म्हणजे किती होते, अर्धा होते. तर अठ्ठावीसचा अर्धा किती होईल, चौदा. चौदा चौदा म्हणजे चौदा काढून टाकले, मग इथे राहिले चौदा, बरोबर. चौदा काढले, चौदा राहिले. नाही करता येत असेल तर अठ्ठावीस गुणिला एक छेद दोन करू शकता तुम्ही, म्हणजे त्याचं भेटून जाईल तुम्हाला. हम्म बे एक बे आणि बे गुणिला चौदा अठ्ठावीस, मग चौदा एक चौदा या पद्धतीनं सुद्धा येऊ शकते. तर चौदा लिटर या ठिकाणी राहिला टाकीमध्ये. आता टाकी काठोकाठ भरण्यासाठी आणखी किती दूध घालावं लागेल, टाकीची क्षमता किती आहे अठ्ठेचाळीस आणि भरला किती आहे चौदाच. अठ्ठावीस भरलेला होता, अठ्ठावीस मधून आपण किती काढला, अर्धा म्हणजे एक छेद दोन काढून टाकला, मग इथे चौदा राहिला. तर आता अठ्ठेचाळीस मधून चौदा काढून टाका, म्हणजे तुम्हाला किती लागेल पुन्हा ते लक्षात येईल, किती लागेल, चौतीस लिटर लागेल. आहे का पर्यायामध्ये? आहे, म्हणजे काही करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने उदाहरणं येतात, यांचा सुद्धा सराव करणे आवश्यक आहे. बघा या छोट्याशा भागामध्ये आपल्याला अनेक उदाहरणं पाहता येणार नाही, पण वेगवेगळ्या प्रकारचा प्रत्येक उदाहरण मी या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यासारखे इतर उदाहरणं तुम्ही तुमच्या गाईडमधून शोधा, प्रश्नसंचामधून शोधा आणि त्याचा सराव करा. हा, परत एक दुसरा आहे इथे, एक भांडे पाण्याने एक पंचमांश भरल्या. एक भांडा आहे आणि पाण्याने किती भरला? एक पंचमांश. म्हणजे त्याचे समजा पाच भाग आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच भाग भरलेला आहे. तर पाच भागापैकी एक भाग भरलेला आहे, एवढा भरलेला आहे, चार भाग खाली आहे. ते पूर्ण भरण्यासाठी आणखी चाळीस लिटर पाणी लागते. म्हणजे हे चार भाग भरण्यासाठी किती लागते? चाळीस लिटर लागते. तर भांड्याची क्षमता किती? आता हे चार भागाचे चाळीस आहे, चार भागामध्ये किती? चाळीस. मग एका भागामध्ये किती असेल? दहा. आपण ते बेरीज वजाबाकी गुणाकाराच्या न जाता इथं समजून घेणे खूप महत्वाचं आहे. पहा, चाळीस भाग चार भाग चाळीस लिटरच्या, चार भाग चाळीस लिटरचे, मग एक भाग कितीचा असेल? दहा लिटरचा, म्हणजे दहा भरलेला आहे. मग हे दहा आणि हे चाळीस मिळून किती? पन्नास लिटर. मग प्रश्न काय म्हणते, त्या भांड्याची क्षमता किती? किती आहे? पन्नास लिटर. काही बेरीज वजाबाकी करावी लागली का? नाही, बिलकुल असं तोंडावर हवेमध्ये. तर हे समजण्यासाठी आहे. आपलं जर वाचन जर व्यवस्थित असेल तर ते लवकर समजते आणि समजलं की आपण असंच काढू शकतो. चला पुढचं उदाहरण पाहूया. एका खोक्यात पाचशे अंडी आहेत. आता अंडी काढत राहू का आपण? नाही काढणार. पाचशे अंडी आहेत आणि तीन छेद पंचवीस अंडी फुटली. हे तीन छेद पंचवीस कोणाचं प्रमाण आहे? या पाचशेच्या. मग पाचशे गुणिला तीन छेद पंचवीस तर किती? पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस वीस, पंचवीस गुणिला वीस म्हणजे वीस तिरी साठ, म्हणजे साठ अंडी फुटली, साठ अंडी फुटून गेले. हे लिहायचं नाही बाबू, हे मी आता समजावून सांगतो त्यामुळे इथं लिहत आहे. तुम्हाला त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी स्किप करता येतील, बेरीज वजाबाकी किंवा हे समजते ना आपल्याला, तर तिथं स्किप करायचं. जास्त किचड खाना करून ठेवायचा नाही, कारण एक तर कच्च्या कामासाठी जागा फार कमी असते आणि कच्चा काम आपला कमी झाला पाहिजे, जास्त पक्का काम झाला पाहिजे, एकदम पक्क्या कामासाठी आहोत आपण. तर साठ अंडी फुटली. आता साठ अंडी फुटल्यानंतर उरले किती? पाचशे मधून साठ अंडी फुटून गेली, मग किती उरली? चारशे चाळीस. पहा आता मी थेट लिहायला लागलो, कारण आपण आता ऍडव्हान्स कडे वाटचाल करत आहोत आणि अशा वेळी तुम्हाला इथून बापू हातचा घ्यायचा ना तिथून हे करायचा, मग दहा होते, मग हे आपण याच्या भानगडीत पडणार नाही. थेट आता भाग वजाबाकी आणि बेरीज आपली परफेक्ट झाली असं समजू. तर चारशे चाळीस अंडी उरली. मग या उरलेल्यांपैकी चार छेद पाच अंडी विकून टाकले. मग या चारशे चाळीसचे चार गुणिला चार छेद पाच करूया आपण याचा परत छोटा रूप, पाच एक पाच आणि पाच आठ चाळीस, पाच आठ चाळीस झाला अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी गुणिला चार, चार आठ बत्तीस, तीन चार आठ बत्तीस आणि तीन पस्तीस, तीनशे बावन्न आणि छेद, छेद काहीच नाही, एक आहे, एक छेद तो लिहिला पाहिजे असं नाही. म्हणजे किती तीनशे बावन्न अंडी काय केली विकली. मग या चारशे चाळीस मधून तीनशे बावन्न अंडी काढून टाका, किती राहणार तेरा आठ आणि शून्य, अठ्ठ्याऐंशी राहील. प्रश्न काय आहे तर किती अंडी शिल्लक राहिले, झालं ना उत्तर भाऊ, अठ्ठ्याऐंशी आहे पर्यायामध्ये, काही करण्याची गरज आहे का? म्हणजे त्याचे एवढे म्हणजे किती, मग उरलेले आहेत, मग त्या उरलेल्याचे एवढे म्हणजे किती, त्याला गुणाकार केला म्हणजे ते आपल्याला भेटून जात आहे. आणि मग जो प्रश्न आहे तो अगदी सोपा आहे, दोन हजार एकोणीस ला विचारलेला होता. आता पुढे जेव्हा प्रश्न विचारेल तेव्हा फक्त काय हे आकडे चेंज होतात, इथे मग पाचशे आहे तर सातशे होणार, इथे अंडीच्या जागी काहीतरी फळे होणार, विकलीच्या जागी काहीतरी खाल्ली असं वगैरे होणार, पण तो जो पॅटर्न आहे तो पॅटर्न कायम राहते. म्हणून इथला प्रत्येक पॅटर्न, प्रत्येक प्रश्नाचा पॅटर्न समजून घ्या आणि त्याच्याऐवजी तुमचे उदाहरण टाका किंवा तुमच्या गाईडमध्ये असलेले, तुमच्या प्रश्नसंचात असलेले उदाहरणं त्या ठिकाणी सोडवून पहा त्या पद्धतीने, म्हणजे जास्त सराव होईल. चला आता चार छेद तीनच्या तीन छेद चार मध्ये, चार छेद तीनच्या तीन छेद चार मध्ये, तीन छेद सात मध्ये किती मिळवावे? आता सुरुवातीला आपल्याला हे करावं लागेल महत्वाचं, चार छेद तीनच्या तीन छेद सात म्हणजे चार छेद तीन गुणिला तीन छेद सात, तर याचा गुणाकार काय होणार, तीन एक तीन, मग चार छेद सातच होणार. तर याच्यामध्ये किती मिळवावे लागतील म्हणजे उत्तर सहा येईल. म्हणजे याच्यामध्ये आता बघा उत्तर काहीतरी आहे आपला ए आणि बी, तर याचं उत्तर किती आला पाहिजे, सहा छेद सात आला पाहिजे. तर सहा छेद सात म्हणजे इथे सात आहे म्हणजे इथे पण सात असेल, तेव्हाच तो छेद समान असू शकतो. त्यानंतर इथे चार आणि दोन तेव्हा सहा होतील, म्हणजे इथे दोन असतील. तर्क आता ते वेगळ्या पद्धतीने आपण काढू शकतो, याच्यामधून ते वजा करून आपण काढू शकतो. पण ज्या गोष्टी तर्काने करता येतात, असे हवेमध्ये करता येतात, पाहिल्याबरोबर करता येतात, त्याच्या खोलामध्ये जाण्याची गरज नाही.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याला मग इकडे वजा करा, मग सात मधून सात गेल्यावर किती राहतील, चार मधून सात गेल्यावर किती राहतील, असा एवढा वजाबाकी करत राहण्यापेक्षा इथेच तर्क लावायचा.
धन्यवाद.
इथे सात आहे ना, मग इथे सात आहे, मग इथे सात असेल, छेद समान असेल म्हणून तो सात आलेला आहे. इथे चार आहे ना, चार मध्ये किती मिळवल्यावर सहा होणार, दोन मिळवल्यावर सहा होणार, म्हणजे तो अपूर्णांक आहे दोन छेद सात. चार मध्ये चार छेद सात मध्ये दोन छेद सात मिळवल्यावर सहा छेद सात मिळते. आहे का पर्यायामध्ये? आहे. मग अधिक काही करण्याची गरज नाही. चला समोर जाऊया.
हा, आता हा काठीचा उदाहरण आहे. हा सुद्धा त्या टंकी टाकीसारखाच भाग आहे आपण जो पाण्याचा पाहिला होता. तर एका काठीचा दोन छेद पंधरा भाग चिखलामध्ये आहे. ही एक काठी आहे आणि हा चिखल आहे. हा, तर किती आहे हा? दोन छेद पंधरा, म्हणजे ही पूर्ण काठी समजू पंधरा आहे आणि याच्यापैकी हा दोन आहे आणि एक छेद पाच भाग पाण्यामध्ये आहे. एक छेद पाच म्हणजे ही पाच पकडला तर याच्यापैकी एक एक भाग पाण्यामध्ये आहे, तर उरलेला दोन मीटर वर आहे. हे असं वाचताना थोडंसं कन्फ्युज होतं, म्हणजे एक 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 पाहू. एका काठीचा दोन छेद पंधरा भाग चिखलामध्ये आहे आणि एक छेद पाच भाग पाण्यामध्ये आहे. ठीक आहे, तर आपण काय करू, यांची बेरीज करू. कोणाची? अं, चिखलामध्ये असलेला आणि पाण्यामध्ये असलेला. मग चिखलामध्ये किती आहे? दोन छेद पंधरा आणि पाण्यामध्ये किती आहे? एक छेद पाच. यांची बेरीज करून टाकू, म्हणजे याला पंधरा करता येईल, तीन ने गुणला तर हा, मग काय होईल? दोन छेद पंधरा अधिक तीन छेद पंधरा, मग दोन आणि तीन पन किती? पाच छेद पंधरा, पाच छेद पंधरा. बघा आता पाच छेद पंधरा भाग पाण्यामध्ये आणि चिखलामध्ये आहे, मग उरला किती? पंधरा पैकी पाच तिकडे गेलाय, मग उरला किती? दहा छेद पंधरा. हा उरलेला दहा छेद पंधरा म्हणजे दोन मीटर आहे. दहा छेद पंधरा म्हणजे दोन मीटर आहे. पहा उरलेला दोन मीटर वर आहे, तर त्या काठीची लांबी किती म्हणते? आता पहा दहा म्हणजे दोन मीटर आहे, मग पाच म्हणजे किती असेल? एक मीटर नाही का? पंधरा पैकी दहा म्हणजे दोन मीटर. अंदाज लावा ना. आता हे बेरीज वजाबाकी गुणाकाराच्या पद्धतीनं जर गेलो तर अजून वेळ लागते आपल्याला, म्हणून इथेच अंदाज लावायचा. पहा दहावा भाग म्हणजे दोन मीटर आहे, मग पाचवा भाग म्हणजे किती होईल? दोनच्या अर्धा नाही होणार का? म्हणजे हा एक होईल, एक मीटर झाला. आता एक मीटर चिखलात आणि पाण्यामध्ये आहे आणि उरलेला दोन मीटर वर आहे, मग चिखलामधला पाण्यामधला आणि वरचा मिळून दोन आणि एक तीन, किती मीटर आहे? तीन मीटर आहे का पर्यायामध्ये? आहे. या पद्धतीने जायचं, अंदाज लावायचा की एवढा बापू एवढा आहे, मग एवढा केल्यावर एवढा, दहा म्हणजे दोन होते, मग पाच म्हणजे किती होईल? एक होईल. आणि वीस म्हणजे किती झाला असता मग? चार झाला असता. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी अंदाज लावता आला पाहिजे. तर हे जे आतापर्यंत आपण उदाहरण अभ्यासलो त्या उदाहरणामध्ये बदल करून, म्हणजे तिथले जे आकडे बदल होतात, या काठीच्या जागी काहीतरी रॉड होईल किंवा काहीतरी स्केल पट्टी होईल किंवा कुठली तरी काहीतरी वस्तू बदलेल, बॉटल होईल, खांब होईल, अशा प्रकारे हे पॅटर्न असतात आणि या पॅटर्नमध्ये आकडे बदलले जातात आणि ते प्रश्न वारंवार विचारले जातात. तर याचा सराव करा वारंवार. आपण याच अपूर्णांकावर आधारित परत एक अजून भाग घेत आहोत आणि त्या भागामध्ये सुद्धा आपण असे संमिश्र उदाहरणं पाहणार आहोत. तर चला सराव करा आणि यश मिळवा.